नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण झटपट होणारं चिकन आणि हॉटेलपेक्षाही जबरदस्त अशी चव या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे आणि घरामध्ये जे साहित्य उपलब्ध आहे अगदी त्याच साहित्यांमधनं एवढं चटपटीत आणि मसालेदार चिकन केलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आता थोडाही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. आता इथे मी एक किलो चिकन घेतलेलं आहे. आता हे चिकन स्वच्छ दोन पाण्यामध्ये धुवून घेतलेलं आहे. पूर्ण पाणी नितळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यावर हळद टाकलेली आहे आणि मीठही घातलेलं आहे. आता एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट आपण इथे घातलेली आहे आणि लाल मसाला जो आपला घरगुती मसाला असतो किंवा तुमचा विकतचा मसाला तो एक चमचा टाकायचा आहे. आता हा सर्व मसाला चिकनला अगदी व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. सर्व चिकनच्या पीसला व्यवस्थित मसाला लागला पाहिजे. छान मसाला चोळून घ्यायचा आहे, कारण ही स्टेप खूप महत्त्वाची आहे चिकन टेस्टी होण्यासाठी. आता मस्तपैकी सर्व चिकनच्या पीसला हा मसाला लावून झालेला आहे. आता ह्या चिकनवर झाकण ठेवून अर्धा तास आपण बाजूला ठेवूया. जास्तीत जास्त तुम्ही एक तास ठेवलं तरी चालेल. आता मसाला काय लागतोय पाहूया. लसूण घेतला आहे इथे मी, अद्रक, भाजलेलं खोबरं, कोथिंबीर आणि चार हिरव्या मिरच्या. आता हे सर्व मिक्सरला बारीक करायचं आहे. अगदी एक चमचाभर पाणी टाकून हा मसाला छानपैकी बारीक करून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये जर तुम्ही ओलं खोबरं वापरणार असाल तर ओलं खोबरं देखील छान तव्यामध्ये भाजून घ्यायचं आहे, कारण ह्यामध्ये भाजलेलंच खोबरं वापरायचं आहे, त्याची टेस्ट खूप छान येते. आता हा मसाला आपण बारीक करून घ्यायचा आहे. मसाला छानपैकी बारीक झालेला आहे. आता आपण अजून काही साहित्य लागतं ते पाहूया. इथे मी दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत आणि एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये कांदा घातलेला आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवर मस्त असा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, कारण कांदा व्यवस्थित परतला जाणं खूप गरजेचं आहे. त्याच्यातला जो करकरीतपणा असतो तो कमी झाला पाहिजे आणि छान असा कांदा ट्रान्सपरंट झाला पाहिजे. त्यामुळे कांदा एक थोडा वेळ छान असा भाजून घ्यायचा आहे. जास्तही लालसर करायचा नाही, पण अगदी अर्धा शिजेपर्यंत एवढा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आता चिकनच्या रेसिपी आपण बघतो, वेगवेगळ्या प्रकारे चिकन फ्राय केलं जातं, परंतु मी जे ह्या पद्धतीने दाखवते ना ते अतिशय टेस्टी आणि खूप छान चवीला असं चिकन होतं आहे.
आता हा कांदा परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे, तो देखील छान असा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो देखील मऊ झाला पाहिजे. त्याच्यातलं लालसर पाणी जे आहे ते सुटल्यावर आपण समजून जायचं की आपला टोमॅटो छानपैकी शिजला गेलेला आहे. आता ह्यामध्ये आपण बाकीचे मसाले घालणार आहोत. अजून एक दोन मिनिट आपण हा मसाला छान परतून घ्यायचा आहे, कारण हा जेवढा मसाला छान आपण व्यवस्थित परतून घेऊ तेवढं ती चिकनची ग्रेव्ही छान होते, असा मसालेदार चिकन होतं. त्यामुळे ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. कांदा टोमॅटो व्यवस्थितच भाजलं गेलं पाहिजे. तर तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी आपलं कांदा टोमॅटो छान असं भाजून झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये हळद टाकलेली आहे, हळद अर्धा चमचा. त्यानंतर लाल तिखट मी इथे दीड चमचा घेतलेला आहे. त्यानंतर धना पावडर, जिरा पावडर देखील तुम्ही वापरू शकता आणि हा गरम मसाला वापरलेला आहे, एक चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल आपण ह्या फ्रायमध्ये तेलाचा देखील अतिवापर केलेला नाहीये, तेल देखील प्रमाणातच घेतलेला आहे. आता हा वाटलेला जो मसाला होता तो आपण ह्यामध्ये घातलेला आहे आणि आता हा देखील छानपैकी असा परतून घ्यायचा आहे. आता तेल जास्त घातल्यावर काय होतं, जे फ्राय करण्यासाठी आपण हा मसाला वापरलेला आहे तो एका साईडला होतो आणि खूप चिकनमधनं असं तेलच गळत राहतं, त्यामुळे ते तेलकटही खूप होतं. तर आपण जर डाएट करत असाल तरी पण हे चिकन तुमच्यासाठी परफेक्ट आहे. आता मस्तपैकी हा मसाला भाजून घेतोय आपण. हा मसाला भाजत असताना गॅस बारीकच ठेवायचा आहे, मीडियमही नाही आणि मोठाही नाही. आता हे चिकन आपण हळद मीठ लावून जे बाजूला ठेवलेलं होतं ते चिकन आता ह्या मसाल्यामध्ये घालायचं आहे. खूप सुंदर झाला आहे मसाला आणि इतका सुंदर असा वास सुटलेला आहे, खूपच छान. आता हे चिकन आपण ह्यामध्ये घातल्यानंतर छान परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं दही वापरलं तरी चालेल, पण इथे मी काही वापरलेलं नाही आहे, कारण थोडंसं आपण हे ड्राय चिकन असं फ्राय करतोय, त्यामुळे दह्याचा देखील मी वापर केलेला नाही आहे. आता मस्तपैकी हे चिकन फ्राय करून घ्यायचं आहे. एवढं सुंदर आणि परफेक्ट मसाला झालेला आहे, वास तर एवढा छान सुटला आहे, खूपच सुंदर वास सुटलेला आहे. आणि आता अगदी एक ते दोन चमचा एवढंच पाणी ह्यामध्ये घालायचं आहे आणि छानपैकी आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि छान असे वाफ काढायचे आहे. वाफेवरच छान हे चिकन शिजवायचं आहे. आता ह्यामध्ये आपण एक ग्लास पाणी ओतायचं आहे, कारण ताटावर पाणी ठेवल्यावरच चिकनला खाली छान असं पाणी सुटतं, चिकन छा छान शिजलं जातं. आता हे पाणी गरम झालं आहे, आपण चिकन जरा परतून घेऊया. तुम्ही पाहू शकाल थोडंसं चिकनला पाणी देखील सुटलेलं आहे, एवढं जबरदस्त झालं आहे. आता मस्तपैकी चिकन आपण पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. आता त्याचा मसाला पूर्ण असा छान त्या चिकनला कोटिंग होत आहे, तुम्ही पाहू शकाल.
आणि वाफेवर शिजवल्यावर काय होतं, चिकनमध्ये तो मसाला पूर्ण असा मुरला जातो, भिनला जातो. जेव्हा चिकनमध्ये मसाला भिनला जातो तेव्हाच त्या चिकनला टेस्ट येते. आता पुन्हा एकदा आपण ह्याच्यावर ताट ठेवणार आहोत आणि पाणी ठेवणार आहोत, कारण पाणी ठेवल्यामुळेच खाली चिकनला पाणी सुटणार आहे. आता तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी पाणी गरम झालेलं आहे. आता काढून बघूयात आपण. आहा आहा, एकच नंबर असं पाणी सुटलंय चिकनला आणि वास देखील जबरदस्त सुटलाय. आता पुन्हा एकदा चिकन छान आपण परतून घेणार आहोत. तुमच्यासाठी मी एवढी भन्नाट रेसिपी घेऊन आली तर त्याच्यासाठी एक लाईक तर झालाच पाहिजे आणि चॅनल देखील सबस्क्राईब केलंच पाहिजे, कारण ते पूर्णपणे मोफत आहे. त्यामुळे तुम्ही प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता पुन्हा आपण ताट ठेवून वाफवून घेतोय चिकन. तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी असं परफेक्ट चिकन आपलं शिजलेलं आहे. छान पाणी देखील त्याला सुटलेलं आहे. आता हे पूर्ण पाणी आपण त्या चिकनमध्ये छान आटवून घेणार आहोत. जेवढं तुम्ही ड्राय चिकन करताल तेवढं छान असं टेस्टी होतं. आणि हे चिकन अगदी घरात लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल असं हे चिकन आहे. जबरदस्त आहे हे चिकन खाल्ल्यानंतर मी शब्द देते हॉटेलची अजिबात आठवणच येणार नाही, कारण एवढं जबरदस्त होतं आहे. आणि तुम्ही पाहू शकाल अप्रतिम असं झालं आहे, बघूनच तोंडाला पाणी तर नक्कीच सुटेल. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघायची आहे आणि तुमची रेसिपी कशी झाली आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि ही रेसिपी तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तसेच चिकन फ्राय रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. चला मग खात रहा, खुश रहा आणि आनंदी रहा. तसेच तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, आम्ही त्याची उत्तरे तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येऊ. तसेच कोणती जर रेसिपी हवी असेल तर ती नक्कीच आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करू. तसेच वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद.